तर मी आलतो आज कविता, आपलं कविता कायचं कविता जे तोंडात जे कांडलीत, कांडली जर गाव म्हटलं अचलपूर तालुक्यातलं जे 2, 4, 5 मोठे गाव आहेत त्यातलं कांडली, बापा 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 भलकोण्या विषयासाठी रस्त्यावरच भांडली अशी गोट व्हायला आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर कांडलीचे जे सारे नागरिक आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, या ठिकाणचे जे काही सुजाण नागरिक आहेत एकत्र जमा झाले आहे. आणि याचं असं म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे हा रस्ता वज्जर खस्ता खाऊन राहिला. आता सध्या 2 दिवस झाले पाणी आले नाही. हा रस्त्याची कंडिशन एखाद्या नाल्यासारखी होते, टोंगा टोंगाभर पाणी राहते, लोकांना या जायसाठी वज्जर त्रास होते. त्यासाठी या ठिकाणी काही नागरिक जुळले. दादा काय करा नाही सांगा ना तुमचं.
आमच्या कांडली विभागामध्ये लहान लहान शाळेचे लेकरं, त्याच्यानंतर बुजुर्ग जे म्हातारे लोक जे आहेत त्यांना येण्या जाण्यामध्ये खूप त्रास होते.
हा. हम्म.
त्याच्यानंतर काही आपल्या गरोदर महिला वगैरे असतात, दवाखान्यात जाण्या येण्यामध्ये खूप त्रास होते.
हम्म.
आणि ह्या पावसाळ्यामध्ये इतकी म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बरंच म्हणजे कांडलीचे जे रस्ते आहेत खूप खराब झालेले आहेत.
हा.
तरी आमची सगळ्यांची कॉलनीतल्या लोकांची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आमच्या कॉलनीतले पूर्ण आतमध्ये जितकी कांडली फैललेली आहे, प्रत्येक कॉलनीमध्ये कोपऱ्या कोपऱ्यामधले रस्ते आणि रस्ते हे चांगले झाले पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
हा. रस्ते आणि रस्ते जे आहेत हे मावसा आले पुढे. मावसा तुमचं काय म्हणणं आहे सांगा आता.
आम्ही मेंबरला सांगितलंय, मेंबरने ते हे हे सांगितलं की आमचे सरपंच काही ऐकत नाही आणि आमदारही ऐकत नाही.
हा. हम्म.
मग आम्ही कसं साठी मेंबर येत आहे आणि आमदार येत आहे, आमदार बी लाभत, मेंबर म्हणे सरपंच आमचे ऐकत नाही.
हा.
मग हे कसं हे रोड कोण करणार याची नोंद घ्यावी आणि आमची आम्हाला सरकार करावं.
बरोबर आहे.
नोंद घ्यावी.
त्यांचं पण बरोबर. नरेश मामा सुद्धा आले.
हा, तुमचं सांगा काय म्हणणं आहे?
विषय असा झालेला आहे की हा जो रोड आहे आपला, हा रोड आतापर्यंत 8 वर्ष झाले.
हा.
आता 4-5 मेंबर येऊन चालले गेले, समजा अल्टी पलटी झाले, जे काही झाले, येऊन चालले गेले आणि त्याने हा रस्ता टाकलाच नाही दादा.
हा. हा.
आता तुम्ही पाहून घ्या, आता इथून गणपतीच्या मूर्त्या जाते, देवीच्या मूर्त्या जाते, सगळ्या जाते, मूर्त्या हलून जाते, सगळ्या गोष्ट होऊन जाते. आणि लेकरं बाळाले आणायला तर त्रास आहे. रोजचे दोन चार दोन चार लोक पळून राहिले इथं.
अरे बापा रे. नरेश भाऊ काय म्हणणं आहे सांगा ना तुमचं जरासं.
हेच म्हणणं आहे दादा की ग्रामपंचायत लक्षच नाही करून राहिली इकडे.
हा.
आज 8-10 वर्ष झाले या रोडाची परिस्थिती अशी आहे की इथून शाळेकरी मुलं वगैरे जातात, त्याच्यानंतर लहान मुलं वगैरे काही वेळा असे पडले, दुखापत झाल्या त्याले.
हा. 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 हा.
आम्ही ग्रामपंचायतचे मेंबर येले, ग्रामपंचायतले सांगितलं सुद्धा या गोष्टीचं, पण तरी आजपर्यंत इथं कोणी केअरच नाही केली याच्याबद्दल.
हम्म. तर सारेले सांगितलं झालं नाही. काही आमच्या माता भगिनी आहेत काही.
आजच मी सकाळी पडली मला लागलं खूप.
हा, थांबा. हा.
आजच सकाळी पडली मी 8 वाजता.
अरे.
पाहून घ्या, मला लागलं. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांसारखा रोड आहे का?
नाही.
काहीतरी विचार तर करायला पाहिजे तुम्ही लोकांनी.
करायला नाही पाहिजे का?
खरी गोष्ट आहे ना बाप्पा. तुमचं काय म्हणणं आहे ते?
काही नाही, आमचं जे म्हणणं आहे की छोटे छोटे जे मुलं आहे, आम्ही आणि इथे जे दुकानदार आहे त्यांनी पण इथं समजा रस्ता बेकार आहे, जाण्या येण्याचा समजा त्रास होत आहे. छोटे मुलं आमच्या ट्युशन मध्ये येते, कॉलेजची मुलं आहे इथं ट्युशन मध्ये, शाळा पण आहे, कॉलेज पण आहे, तर मुलांना त्रास होत आहे. गाड्या पण इथं ठेवता येत नाही. आम्हाला असं वाटतं की बा थोडंसं ग्रामपंचायतवाल्यांनी थोडीशी दक्षता घ्यावी आणि इथं आमचे तक्रार हे करायची आणि रोड करून द्यावा.
यायचं असं म्हणणं आहे की वज्जर त्रास होणार. तुमचं काय म्हणणं आहे ताई?
माझी मुलगी 2-3 दिवस झाले तिथं पडली, माकड हाडाला लागलं तिथं. बस एवढंच म्हणणं आहे. हा रोड
अजून कोणाची इच्छा आहे का बा बोलायची? नाही तर बाई मी बोलली असती माय मध्ये म्हटलंच नाही, असं नाही व्हायला पाहिजे. आहे का कोणाची इच्छा आहे? या बाबा पुढे या या.
आहे.
हा.
त्यांच्या सासूबाईचा पूर्ण ऍक्सिडेंट झाला होता इथं. रोड झाला इथे, ऍक्सिडेंट झाला, इथून ते तिथपर्यंत फेकलं.
निवडणुका आल्या म्हणजे तेव्हा कसे आश्वासन देता तुम्ही सगळेजण की आम्ही असं करून देऊ, तसं करून देऊ, नंतर निवडून आल्यावर आमच्या इकडे येऊनही पाहत नाही.
अरे, लय गोट झाली आहे तर खराब. तर या ठिकाणचे जे नागरिक होते, या ठिकाणचे नागरिक, कोणाची इच्छा आहे का बा बोलायची? नाही तर मग बा मला परवीन भाऊ म्हटलंच नाही. हा, या जा.
एवढी त्वरित इच्छा आहे किंवा त्वरित रोड.
हा बिट्टू दादा, काय म्हणणार तुमचं?
अरे कुछ भी नहीं, अगर ये अभी अब हम सरपंच साहब को एक निवेदन दे देंगे कि भाई ये आठवड़े में इस पे कुछ तो भी एक्शन लो. इस पे अगर एक्शन नहीं होती है तो हम सब मिलके सोमवार को यहाँ वृक्षारोपण करेंगे, बेशरम के झाड़ लगाएंगे, आंदोलन पे बैठेंगे.
दादा, आम्ही हे लेटर बनवून आणलेलं आहे.
ये लेटर हमने बनाए हुए हैं और अभी हम सरपंच साहब को ही दे देंगे.
आम्ही बनवून आणलेलं सगळं.
ये आठवड़े में उन्होंने एक्शन लेना पड़ेगा उनको, नहीं लिए तो हम यहाँ बेशरम के झाड़ लगाएंगे.
आम्ही बेशरमचे झाड लावू दादा.
तर या ठिकाणचे जे नागरिक आहेत, वज्जरच गरम झालं ना बाबा. आणि रस्त्याची गोट आहे ना बा, तुम्हाला सांगतो भाऊ मी, 50-50, 60-60, एका एका कोटी रुपयाच्या या ठिकाणी घरं आहेत, पण रस्ता जर म्हणसाल तर राजे अरे बेकार आहे बेकार. तर या तसंच नाही, याच ठिकाणचं नाही, लय ठिकाणची रस्त्याची कंडिशन आपल्या तालुक्यात लय खराब आहे. तर त्याच्यानं या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते सारे संतप्त झाले. याच्यावर या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्याची काय प्रतिक्रिया आहे ते आपण ऐकू. काय राजीवराव भाऊ, काय लोकांच्या अडचणी आहेत, काहीतरी करा ना. लोक का बरं कसे बोंबलून राहिले? मी सध्या अजून आलो.
लोकांसाठी आपण झटून राहिलो, आपण कामही करून राहिलो लोकांचे. हा जो रोड आहे अंबिका किराणा ते श्याम तांडी, हा 95-5 मध्ये 25 लाखाचा मंजूर आहे. त्याची वर्क ऑर्डरही आहे, पण हा काही ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो रोड अडलेला आहे. त्यानंतरही आपण तो 25-5 मध्ये सध्या आमदार साहेब जे आहे केवळराम काळे यांनाही दिलेला आहे. तर तो रोड आता या इलेक्शनच्या पहिले चालू होऊन जाईल, याची मला पूर्ण शाश्वती आहे. आणि लोकांनी थोडासा संयम धरावा की लोक माझ्या चांगले परिचित आहे, चांगले आहे, मला त्यांचं नेहमी मार्गदर्शन होऊन 15 वर्षापासून ते लोक मला निवडून आणत आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे ठराव का हा रोड पक्क्यात होणार आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.